आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या संदर्भात मतदान दिनांक व पूर्व तारखांना सुट्टीच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र हे मधल्या काळात आलं होतं. या अनुषंगाने दिनांक 18/11/2024 आणि 19/11/2024 या दिवशी सुट्टी असण्याच्या अनुषंगाने महत्त्वाची चर्चा ही प्रसार माध्यमामध्ये त्या पत्राच्या पार्श्वभूमीवर आलेली होती. या संदर्भात माननीय शिक्षण आयुक्तालयाचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. या पत्रामध्ये नेमक्या सुट्टीच्या अनुषंगाने कोणत्या सूचना दिलेल्या आहेत ते आपण या पत्राच्या माध्यमातून स्पष्टपणे लक्षात येईल. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयाचं दिनांक 15/11/2024 हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. या परिपत्रकाचा विषय आहे विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदान दिनांक व पूर्व तारखांना सुट्टीबाबत. आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं पत्र दिनांक 14/11/2024 व शिक्षण आयुक्तालयाचं पत्र दिनांक 15/11/2024. आता पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये क्षेत्रीय स्तरावर दिनांक 18/11/2024 व दिनांक 19/11/2024 रोजी सुट्टी जाहीर करण्याबाबत काही संभ्रम निर्माण झाल्याचे दिसते. शासनाच्या संदर्भ क्रमांक 1 येथील पत्रान्वये दिलेल्या सूचना अत्यंत स्पष्ट आहेत. याबाबतीत असे कळविण्यात येते की दिनांक 18/11/2024 व दिनांक 19/11/2024 रोजी शाळा सुरू राहतील. तसेच उक्त दिवशी कोणतीही सार्वत्रिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही. केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाही अशा शाळांबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करावी व अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील. केवळ उपरोक्त परिस्थिती विशिष्ट शाळांना स्थानिक पातळीवर मुख्याध्यापक यांनी सुट्टी जाहीर करावी. तसेच ही सरसकट व सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद घ्यावी. तसेच कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत याची दक्षता घ्यावी, असं माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. दिनांक 18/11/2024 व 19/11/2024 या रोजी शाळा सुरू राहणार आहेत. या दिवशी कोणत्याही प्रकारची सार्वजनिक सुट्टी ही जाहीर करण्यात आलेली नाही. ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती ही निवडणुकीच्या कामासाठी झाली असल्यामुळे ज्या शाळेत एकही शिक्षक उपलब्ध असणार नाही अशा शाळांच्या बाबतीत माननीय मुख्याध्यापकांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करावी व अशा शाळा वगळता उर्वरित शाळा नियमितपणे सुरू राहतील हे या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.